जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी सुवर्णा देसाई. आपण पाहत आहात जनहित news Maharashtra. Ulhasnagar camp number 5 hill lines police स्टेशनच्या हद्दीत असलेल्या पोलीस स्टेशनच्या मागील वस्तीमध्ये राहत असलेल्या अंदाजे 3-3.5 वर्षाच्या लहान मुलीचा मृतदेह झाडाझुडपातील ओसाड ठिकाणी आढळून आला. सदर मुलगी 18 नोव्हेंबर 2024 रोजीपासून हरवली होती. तिचा मृतदेह अर्ध्या जळलेल्या अवस्थेत 21 नोव्हेंबर 2024 रोजी सापडला असल्याने नागरिकांमध्ये व महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनास्थळी हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधिकारी यांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरातील महिलांनी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस अधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाच्या महासचिव सीमा महेश आहुजा तसेच समाजसेवक महेश आहुजा यांनी हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित राहून या घटनेचा निषेध नोंदविला असून लवकरच गुन्हेगारास पकडून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.
जवळजवळ 2-3 दिवसापूर्वी हा प्रकार झालेला आहे. तिची आई सतत रडते, तिची आजी रडते, तिची पूर्ण फॅमिली रडते आणि आज हा न्याय भेटलाच पाहिजे, कारण आता ह्या कुठल्याही ठिकाणी महिला ज्या आहेत त्या मुली आहेत सुरक्षित नाही आहेत. किती ठिकाणी आज ऐकायला भेटते. आज ह्या नवीन दुसरा प्रकार झालेला आहे. हा कंटिन्युअस सतत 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 त्याच गोष्टी समोर येत आहेत. मुली सुरक्षित नाही आहेत म्हणून आता मी तुम्हाला हेच, मी आता इथे आलेली आहे, तिच्या आईला भेटली, तिच्या आजीला सुद्धा भेटली. त्यांना आम्ही सांत्वन करतोय, पण ते सांत्वन करण्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा नाही आहेत. काय सांत्वन करणार त्यांचं आम्ही? आता फक्त आम्ही हेच सांगू इच्छितोय की आज 2 दिवसामध्ये जर तुम्ही आजचा न्याय निवाडा नाही लावला तर आम्ही सुद्धा आता रस्त्यावरती इथे येऊन उभे राहणार आहोत. आम्ही सुद्धा इथून अजिबात हलणार नाही आहोत. आम्हाला न्याय पाहिजे आहे, त्या मुलीला न्याय पाहिजे आहे.
आणि ते बाळ पण बघा पहिला किती आहे, 3 वर्षाचं, काही मोठं पण नाहीये. आज तिच्या झाल्या, उद्या आमच्या पण पोरींसंगती होणार ना. हा? 3 वर्षाच्या बाळासंगती तुम्ही असं करायला घाबरत नाही तर मग जवान पोरी काय करायचा? म्हणजे
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.